नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरी टॅबलेट हे असतात, कारण आपण दवाखान्यामध्ये जातो आणि उरलेल्या टॅबलेट ज्या घरामध्ये म्हणजे ज्या खाऊन झाल्या असतात आणि उरलेल्या टॅबलेट घरामध्ये अशाच पडून राहतात किंवा आपण टाकूनही देतो. तर याच उरलेल्या टॅबलेटपासून आज आपण भरपूर अशी कामं जी आहे आपली सोपी करणार आहोत. त्याचबरोबर महत्त्वाचे useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करायला अजिबात विसरू नका. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे इस्त्रीसाठी. आपल्या सर्वांच्याच घरी इस्त्री हे असतेच आणि तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल असेल की इस्त्रीची जी वायर असते ती खूप कडक कडक असते, तिला एक प्रकारे असा कडकपणा असतो, जी की अशी थोडीशी गोळा झाली किंवा अशी फोल्ड झाली की त्याची जी आतली जी वायर आहे ती बाहेर निघते आणि त्यामुळे शॉर्ट सर्किट होण्याची सुद्धा भीती असते, खराब होते वायर आणि एकदा का वायर खराब झाली की आपली पूर्ण इस्त्रीच खराब होऊन जाते आणि त्याचा काही यूजही होत नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपण या वायरची व्यवस्थित काळजी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या वायरला असं गोळामोळा करून अजिबात ठेवायचं नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण या वायरला सेफमध्ये कसं ठेवायचं किंवा ही वायर अजिबात निघू नये यासाठी एक ट्रिक वापरणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटच्या साईडला एक हाईप म्हणून ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी जाऊन हाईपसुद्धा करायला अजिबात विसरू नका. तर बघा, या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे संपूर्ण जी वायर आहे इस्त्रीला गुंडाळून घ्यायची आहे. आता का आपण जर अशीच जर गुंडाळून ठेवली तर ती थोड्या वेळाने निघून जाते, जास्त वेळ अशी गुंडाळली राहत नाही, कारण आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, मग इतर काही वस्तू असतात, म्हणजे आपण घ्यायला गेलो की वायरला धक्का लागला की ती लगेचच निघून जाते. तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये जर एखादं जुनं घड्याळ असेल तर ते घड्याळ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने या वायरला फिक्स लावायचं आहे. ज्या पद्धतीने आपण घ-, हातामध्ये घड्याळ घालतो त्याच पद्धतीने या वायरला अशा प्रकारे घड्याळ व्यवस्थित अडकवायचं आहे, लावायचं आहे. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीचा जुन्या घड्याळाचा सुद्धा आपला वापर झालेला आहे आणि इस्त्रीचं जी वायर आहे ती सुद्धा अगदी सेफमध्ये पॅक झालेली आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे साड्यांसाठी. आपल्या महिलांकडे साड्यांचा खूप मोठा खजिना असतो. मग अशा, अ, या साड्यांमध्ये काही साध्या प्रकारच्या साड्यासुद्धा असतात तर काही हेवी साड्या असतात, वर्कवाल्या साड्या असतात. मग काय होतं की आता जी सा साधी जर साडी असली तर त्यामध्ये इझिली जी काटेपिन आहे ती नी टोचल्या जाते, अ, कारण, अ, व्यवस्थित कमी लेअर असतो किंवा पातळ साडी असते. परंतु जी मोठी, अ, हेवी साडी असते किंवा वर्कवाली जी साडी असते त्यामध्ये ही काटेपिन अजिबात टोचल्या जात नाही. आता आपण प्रत्येक वेळेस काही नवीन काटेपिन आणू शकत नाही, कारण आपल्याकडे भरपूर अशा जुन्या काटेपिन असतात, मग आपण त्याचाच वापर नेहमी करत असतो.
तर बघा, त्यावेळेस आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. जर तुमची काटेपिन जर इमर्जन्सीमध्ये तुम्हाला कुठे लागत असेल आणि ती जर टोचल्या जात नसेल तर ती काटेपिन फेकून देण्याआधी ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक नेल कटर, जी की आपल्या सर्वांच्याच घरी असतं आणि या नेल कटरचाच आप आज आपण या ठिकाणी फायदा करून घेणार आहोत. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल नेल कटरला अशा पद्धतीने जे आपण नखांना शार्प करण्यासाठीचं एक असतं त्या ठिकाण त्यावरती आपल्याला जी काटेपिन आहे व्यवस्थित अशा पद्धतीने घासायची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम त्या पद्धतीने व्यवस्थित काटेपिन यावरती घासा घासून घ्यायची आहे. आता यामुळे काय होतं की जो काटेपिनचा समोरील टोकाचा जो भाग आहे तो अगदी शार्प बनतो किंवा जर गंजलेला वगैरे असेल भाग तर तो सुद्धा निघून जातो आणि अगदी आरामात तुम्ही कितीही जाड लेअर घेतला तरीही त्या जाड लेअरमधून अगदी आरामात आपली जी काटेपिन आहे ती टोचल्या जाते. तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही ट्राय करून बघा. आधी सुरुवातीला एक काटेपिन घ्या आणि ती साडीला असं दोन तीन लेअरला टोचून बघा. जर नसेल टोचत तर नेल कटरवरती घासा आणि त्यानंतर ट्राय करा. अगदी आरामात आपली जी काटेपिन आहे ती काम करायला सुरुवात करते. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा उरलेल्या जर गोळ्या तुमच्याकडे असेल औषधाच्या तर त्या गोळ्या फेकून देण्याआधी हे नक्की करा. आपल्याला घ्यायचं आहे असं पातेल्यात किंवा इतर कुठल्याही व भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक दोन काय असेल तुमच्याकडे जेवढ्या काही टॅबलेट असेल त्या टाकायच्या आहे. म्हणजे तुम्हाला जेवढे कपडे क्लीन करायचे असेल त्यानुसार तुम्ही टॅबलेट घेऊ शकतात. एका वेळेस सगळ्या टॅबलेट नासून टाकू नका. वेळेवर जेव्हा काही लागत असेल जेव्हा जेव्हा तेव्हा तुम्ही अशा प्रकारे ही ट्रिक ट्राय करू शकता. तर बघा, आपल्याकडे भरपूर व्हाईट शर्ट असतात, व्हाईट कपडे असतात, मग त्यामध्ये एक पिवळसरपणा आलेला असतो जो की कितीही घासला तरी अजिबात निघत नाही. तर अशा वेळेस बघा, फक्त या टॅबलेटच्या पाण्यामध्ये आपल्याला जो व्हाईट कपडा आहे, शर्ट असेल, टी शर्ट असेल, तो फक्त दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित भिजत ठेवायचा आहे आणि त्यानंतर साबणाने व्यवस्थित या कपड्याला धुवून घ्यायचा आहे. नक्की त्यातले सर्व पिवळसर जो पणा आहे तो अगदी चुटकीमध्ये गायब होतो. कमी मेहनतीमध्ये आपले कपडे जे आहे स्वच्छ होतात आणि खास करून व्हाईट कपड्यांसाठीच ही ट्रिक ट्राय करायची आहे. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.